अध्यक्ष महोदय हा चाललाय कुठे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणखीन एक प्रकरण हा कैलास बोराडे हा अन्वा भोकरदांचा शिवमंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याच्या जमिनीवरून हो काय होत काही असेल अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष हिलाबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो त्या अजकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घात बांधले मंदिरं बांधली त्या समाजाचा धनगर समाजाचा हा माणूस त्याला ज्या पद्धतीनं आपण छायाचित्र मी पाहिला चित्रपट माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होत पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून कोळशाची धग त्याच्यामध्ये पलिते आणि त्या पैत्याने जे आहे अध्यक्ष महोदय ह्या बोराडे काय याला एवढे चटके दिले त्याचे मांस महाराज त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरमची सळी जी आहे ती घुसवण्यात आली धलगराचा माणूस आहे आपण बोलायचं नाही कोण करणार याचा निषेध कुठे चाललो हो आम्ही अध्यक्ष महोदय हे सगळे फोटो पाहतो हे फोटो अध्यक्ष महोदय हे सगळे मी अध्यक्ष महोदयाना कळवलं अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत काही नेते असतील सर्व पक्षाचे नेते असतील अध्यक्ष महोदय काही पत्रकार असतील काही लेखक असतील काही विद्वान मंडळी असतील यांना बोलवा सगळ्यांनी एकत्र बसा अध्यक्ष महोदय हा राजकारणाचा विषय नाही हा एकमेकां टीका करण्याचा विषय नाही हा विषय या महाराष्ट्रात क्राऊन जे आहे कशा रीतीनं आपण थांबवणार आहोत पण महा औरंगजेबपणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला हा एकच माणूस असेल का अ कोळशे जमवणारे ते कोशे पेटवणारे त्या माणसाला मारणारे त्याला पालतो पाडणारे त्याला परत चटके देणारे किती लोक असतील मी तिकडे भाषण ऐकत होतो आणि त्यांनी ते, ते फोटो दाखवले म्हणून मी सभागृहात धावत आलोय खरं म्हणजे अतिशय अमानुषपणे त्या बोराडेचा जो काही घटना झाली ती एक असा भट्टी लावली होती गरम आणि त्याच्यामध्ये सळ्या टाकून गरम करून त्याला चटके दिले जात होते पोटामध्ये सगळीकडे त्याचे फोटो मी बघितले मगाशी आणि अतिशय दुर्दैवी आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे ते काल एस पीला स्वतः बोललो जालनाच्या त्याला सांगितलं याच्यावर तीनशे सात नाही याच्यावर तर मोकाची के कारवाई झाली पाहिजे याच्यावर अतिशयपणे दुर्दैवी घटना आहे आणि असे लोक बघत होते व्हिडिओ काढत होते आणि ते व्हिडिओ व्हायरल झाले आणि नंतर त्या जो बोराडे होता तो घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता मी नंतर मी तिथे भुजबळ साहेब आपला जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ याला पाठवला त्याला नंतर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केला मी त्या तिथे त्या जंजाळला पाठवून त्या बोराडेशी फोनवर बोललो आणि त्याची बिचारा त्या फोनमध्ये बोलताना मी त्याला बोलायलाच येत नव्हतं रडतच होता पण त्याला सांगितलं आम्ही शासन तुमच्या पाठीशी उभा आहे शासन पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे त्यांचं जे काही हॉस्पिटलचा गरीब माणूस आहे तो त्या प्रायव्हेट हॉस्पिटलचा पैसे पण नाही भरू शकत तर म्हणाल त्याचे ते काळजी करू नको सर्व तुझ्या बऱ्या होण्यापर्यंतचा सर्व खर्च आपण करू आणि त्याचं एवढंच म्हणणं होतं की गुन्हेगार जे आहेत हे गुन्हेगार सुट्टा कामाने त्यामध्ये एकच का, एकाला अटक केलेली आहे आणि म्हणून अध्यक्ष मोदय हो तो विषय आपण फार गांभीर्याने घेतलेला आहे आपणही गांभीर्याने घेतला आहे आपल्या जालनातला विषय आहे तो आणि त्याला वरच्या सभागृहात देखील मी उत्तर दिलं की नुसतं तीनशे सात नाही तर याच्यावर अशा लोकांवर संघटित गुन्हेगारी म्हणजे मोकासारखी कारवाई आपण करूया त्यामुळे ज्या भावना या ठिकाणी व्यक्त आहेत मग तो कोणी असू द्या सोमनाथ असू द्या सूर्यवंशी असू द्या त्याचबरोबर आपला सरपंच संतोष देशमुख आहे अशा प्रकारच्या दुर्दैवी घटना ज्या झालेल्या आहेत त्याच्या मुळापर्यंत आपण जातोय आणि त्यांना अगदी असे म्हणजे पुन्हा अशा प्रकारचा कुणी कृत्य करण्याचं धाडस करू नये अशा प्रकारची कारवाई कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे या बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री महोदयाने देखील गांभीर्याने घेतलेलं आहे आणि शासनाने देखील गांभीर्याने घेतले भुजबळ साहेब आपल्या भावना ज्या आहेत अतिशय भावनांच्या बरोबर आम्ही सहमत आहोत आणि त्यामुळे या सर्व गुन्हेगारांवर कठोरात कठोर खटोर कारवाई आपण करूया